नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर अ, मित्रांनो, आज आपण अ, सोनालिका बागवान डी आय बत्तीस आर एक्स आणि या ट्रॅक्टरच्या टायरची साईज आहे बारा चार चोवीस आणि याच्यासाठी आपण आपण पॉप्युलरचा सेकंड नांगर देत आहोत. आणि हा आहे पॉप्युलरचा नांगर. असं येऊन दाखवा, कॅमेरामॅन दाखवा पुढे येऊन. तर हा पॉप्युलरचा नांगर देतो आपण. तर हा नांगर चांगल्या कंडिशन मध्ये आहे आणि हा नांगर आपण एक्सचेंज ऑफर मध्ये घेतला होता. हा नांगर घेतल्याच्या नंतर आपण याला पारीला कट मारून कलर केला आणि कस्टमरसाठी दिला आहे आणि याचा आपण कस्टमरला डेमो पण दिला आहे. साहेब, अं, गाव आस्तगाव आणि हे आपल्याकडे आलेले आहे आणि आपण याला सेकंड नांगर दिलाय. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. अं, साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, स- अं, साहेब, तुम्हाला ही आमच्याकडे सेकंड नांगराबद्दल माहिती कुठून भेटली आहे?
अं, आम्हाला गावची ट्रॅक्टर फिटर आहेत केशव काळे यांच्याकडून आम्हाला माहिती मिळाली.
हा हा तर सर, एकंदरीत तुम्हाला नांगर कशा कंडिशन मध्ये भेटलाय?
अं, नांगर एकदम व्यवस्थित, म्हणजे चांगल्या कंडिशन मध्ये एकदम म्हणजे भेटला.
हा, तर ते याची एकंदरीत बुवा चांगल्या किमतीत भेटला का, स्वस्तात मस्त?
हो, व्यवस्थित आणि रेट पण एकदम व्यवस्थित भेटला आणि नांगर पण एकदम व्यवस्थित कंडिशन मध्ये म्हणजे व्यवस्थित आहे.
तर साहेब, आमची सर्व्हिस कशी वाटते तुम्हाला? आम्ही आमच्याकडे नांगर घेण्याच्या आल्याच्या नंतर तुम्हाला जी काय मी सर्व्हिस देतो किंवा नांगर दिल्यानंतर सर्व्हिस देतो त्याबद्दल काय?
तुमची सर्व्हिस एकदम सर्व्हिस एकदम अं, म्हणजे व्यवस्थित आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व्हिस आहे. काही प्रॉब्लेम असेल तो लगेच लगेच सॉल्व्ह करून दिला जातो इथे आणि आपल्या आपल्या समोरच नांगराचं काय असेल ते प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून लगेच दिला जातो.
हा, तर तुम्ही अ, जे काही मा आपले कस्टमर आहेत किंवा ग्राहक आहेत तालुक्या किंवा तालुक्याबाहेरील, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
अं, माझं असं एक म्हणणं आहे की अं, ना शेतीची अवजारे खरेदी करण्यासाठी भाळवणी येथील एस आर एस ॲग्रो इथे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी संपर्क साधा. म्हणजे कसं व्यवस्थित रेट पण व्यवस्थित आहे आणि अं, शेतकरी आपल्यातलेच म्हणजे सांभाळून घेण्याजोगे आहेत. म्हणजे कसं तुम्हाला लागतं तसं अवजार बनवून भेटेल आपल्या इथं.
तर धन्यवाद साहेब. अ, मित्रांनो, ही अ, तुम्हाला नवीन आणि जुने अवजार घ्यायचे असतील तर तुम्हाला एकमेव खात्रीशीर अ, ट- भेटणारं ठिकाण एस आर ॲग्रो इंडस्ट्रीज, भाळवणी नगर.
तर मित्रांनो, आज आपल्याकडे सेकंडच्या स्टॉकमध्ये पॉप्युलरचा हा चौदा इंची नांगर नवीन आलेला आहे <clears throat> आणि याचं संपूर्ण हे काम केलेलं आहे. याच्या शेरपट्ट्या, पंखे आणि लँडपाट्या वगैरे सगळे हे नवीन मटेरियल टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण कलर वगैरे करून आहे. तर ना ह्या नांगराचं काम करताना आपण काय केलं तर याच्यामध्ये आपण फक्त हा जो काही मधला मधली चिशी ठेवली आणि बाकीचं जे काय आहे टोटल बेडकी, शेरपट्ट्या, लॅनपाठ्या वगैरे हे सर्व मटेरियल नवीन टाकलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल याची फिटिंग कशी आहे. तर मित्रांनो, हा नांगर चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि हा आज नवीन आल्या नवीन स्टॉकमध्ये आपण उपलब्ध करून दिला आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे एवढेच नाही आहे, तर याच्यामध्ये बरेचसे नांगर आहेत. तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी फोटो दाखवतो. तर मित्रांनो, हा आहे अकरा इंचीमध्ये, त्याच्यानंतर हा नांगर आहे बारा इंची आणि त्याच्यामध्ये हा चौदा इंची स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर हा बारा इंचीमध्ये हेवी आहे, अवेलेबल आहे सेकंडमध्ये जे. आणि मित्रांनो, आता हा हा पण एक बारामध्ये आहे, परंतु यातील हा बुकिंग झालेला आहे. त्याचबरोबर हा लोकलचा नांगर आहे बारा इंची आणि हा पॉप्युलरचा जुन्या मॉडेलमध्ये नांगर आहे. तर मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे नव्याच अवजाराबरोबर सेकंड अवजाराच्या खरेदीसाठी मला संपर्क करा आणि जुन्या अवजाराची माहिती पाहिजे असल्यास मला माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी अशीच नव्या व जुन्या अवजाराची माहिती देत राहील. आणि मित्रांनो, ही माहिती अशी तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.